पाकिट द्यायचंय हे.
आल्यावर सांगतो सगळे त्यांना, लगेच तुला पैसे देतात. 350 ते आणि 100 हे, म्हणजे 450, बरोबर ना?
केली चालू. 450 होतात का?
100 याचे झाले ना. 10 पॅकेट आहे, एक पॅकेट एक्स्ट्रा टाकलं असेल. 10 रुपयाला, 10-10 रुपयाला एक पॅकेट ना, आणि ते 35ला एक, 350 आणि 100, 450 झाले.
10-10 रुपये ना? हा. हा, बरं झालं, प्लेन तरी होते.
हा ना,
ग्रीन पत्रावळी पूर्ण संपली. आता वारी चालू झालेली आहे, पालखी प्रस्थानात झालेला आहे, त्यामुळे मग आता बऱ्याच जणांकडे लोकांसाठी जेवण असतं, वारींच्या लोकांसाठी जेवण असतं, म्हणून मग माझ्याकडे जे ग्रीन पत्रावळी होती ती सगळी संपून गेली. आता ही सिल्वर पत्रावळी राहिलेली आहे. तर आणि द्रोण, प्लेन पत्रावळी आणि द्रोण, ग्रीन तर सगळी संपून गेली. तर ती ऑर्डर आहे, ओळखीतलेच आहेत, त्यांच्याकडे जेवण आहे वारीतल्या लोकांसाठी. तर असो, तर हीच ऑर्डर आता मी पॅक करते. आणि आता सध्या वारेकऱ्यांसाठी ना तुम्हाला सांगते, इतक्या लोकांकडे जेवण आहे, म्हणजे पत्रावळीची इतकी ऑर्डर आहे ना, 10,000 15,000 पत्रावळीची ऑर्डर तर आज सरांच्या शॉपवरनच गेलेली आहे, त्यांनी दिलेली एका ठिकाणी. मी तर काही इतकी पत्रावळी काढत नाही, मी कमीच काढते जरा, मला इतका वेळच नसतो, मी थोडीशी कमीच काढते.
मी सकाळी
तर अशा प्रकारे ही सिल्वर प्लेन पत्रावळी आणि याच्यासोबत हे द्रोण, द्रोण एका पॅकेटमध्ये 30 द्रोण आहेत.
सकाळी मला एक घ्यायची. एक.
पिशवी फाटली ही, पिशवी फाटली ही.
दाखवा का?
अहो तुम्ही आधी का नाही सांगितलं मला पत्रावळी पाहिजे म्हणून?
काय बॅकल नव्हता का? आमच्या इथं रेंज नसते.
रेंज नसते.
आणून ठेवले असते ना.
हा का? म्हणजे नाही, किती आहे माझा?
आता आहे 300 ह्या.
कुठलं आहे?
300 आहेत ना, मग 300 लागणार
हा 300 आहेत ना या. नाही तुम्हाला ग्रीन लागली असती तर
नाही नाही, ग्रेड नाही, ते कसं आहे ते आपलं याला काय ते आपलं हे नाही का, दिंडी दिंडी दिंडीच्या लोकांचं मी देतो ते.
जाऊ द्या, काय एवढं. कशात देणार आहेत त्यांना?
पिशवी आणली त्यांची.
आणि हे बघ.
आणली का? जरा
काका, ओ काका, काका या या.